कुरणी ते म्हाकवे हा 15 किलोमीटरचा रस्ता 5-6 वर्षापूर्वी बांधकाम विभाग यांच्यातर्फे झाला होता. यावर्षी प्रचंड पावसाळा लागल्यानं कुर्णीपासून ते म्हाकवेपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूस गवत, झाडे, झुडपे यांची उंची वाढली. यामुळे वाहनं वाहतूक करताना तारांबळ होते. वळणावळणानं गाड्या मारताना खूप दमछाक होते. येणाऱ्या जाणाऱ्यास वाहनाचा अंदाज येत नाही, त्यामुळे सतत छोटे मोठे अपघात होतात. तरी शिवसेना शाखेकडे काही लोकांनी तक्रारी केल्या. तसेच कुर्णी येथील केदार हॉल येथील चौक रस्त्यावर रबर फॅक्टरीकडून वाहनं सुसाट येतात व कुर्णी, भडगाव, मुरगुड येथून येणारी वाहनं याच नियमानं गतिरोधक अपघात दर्शक फलक नसल्यानं कडेला वाढलेली झुडपं यांच्यामुळे आठवड्यातून 2-3 अपघात तरी होतातच. येथे मोठी जीवितहानी होण्याआधी तात्काळ येथे अपघात क्षेत्रात नियमानं गतिरोधक व दर्शक फलक व साईड पट्ट्या मोकळ्या कराव्यात अशी मागणी उपअभियंता बांधकाम विभाग कागल येथे शिवसेना विभाग प्रमुख माजी उपसरपंच दिग्विजय पाटील व सामाजिक कार्यकर्ते निलेश पाटील यांनी निवेदन दिलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवींसह सुनील कुंभार.